नमस्कार, तुम्ही पाहत आहात jay chaudhary creator. इतिहासाचे सत्य आणि शौर्याची कहाणी तुमच्यापर्यंत पोहोचवणारे आमचे विश्वसनीय व्यासपीठ. आज आपण भीमा कोरेगावच्या विजयस्तंभावर कोरलेल्या त्या 22 शूर हुतात्म्यांच्या नावांचा गौरव करणार आहोत, ज्यांनी आपल्या बलिदानाने सामाजिक न्यायाचा मार्ग उजळविला. स्तंभावर कोरलेली नावे, हुतात्म्याचे स्मरण. भीमा कोरेगावचा जयस्तंभ हा केवळ दगडी खांब नाही, तर तो सामाजिक समतेच्या संघर्षाचा शिलालेख आहे. या स्तंभावर 1 जानेवारी 1818च्या लढाईत वीरगती प्राप्त झालेल्या सैनिकांची नावं कोरलेली आहेत. वीरमरण आलेल्या 22 सैनिकांची नावे आणि गौरव. या स्तंभावर बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीच्या तुकडीतील विशेषतः महार समाजातील शूर सैनिकांची नावे कोरलेली आहेत. एकूण 22 हुतात्म्यांची नावांपैकी बहुसंख्य नावे महार समाजातील सैनिकांची आहेत. उदाहरणे: स्तंभावर शिदनाक, रावनाक यासारख्या वीरांची नावे कोरलेली आहेत, ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. ही नावे त्या समाजाने दिलेल्या योगदानाचा जिवंत पुरावा आहेत. गौरवशाली उल्लेख. हा उल्लेख केवळ लष्करी नोंद नाही, तर तत्कालीन समाजात अस्पृश्य मानलेल्या गेलेल्या समाजाने देशासाठी दिलेल्या सर्वोच्च बलिदानाचा तो जाहीर गौरव आहे. या नोंदीमुळेच या लढाईला सामाजिक आणि ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. स्तंभावरचे इंग्रजी कोरलेले लेख. या स्तंभावर इंग्रजी भाषेत कोरलेले लेख आहेत, जे या लढाईची आणि सैनिकांच्या शौर्याची माहिती देतात. सैनिकांचा सन्मान. लेखामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की या स्तंभाची उभारणी बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीच्या त्या सैनिकांच्या शौर्याला आदरांजली देण्यासाठी करण्यात आली आहे, ज्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीत पेशव्यांच्या प्रचंड सैन्याचा यशस्वी मुकाबला केला. अखंड निष्ठेचे प्रतीक. स्तंभावरील हा कोरलेला मजकूर सैनिकांची निष्ठा, शौर्य आणि अतुलनीय कौशल्य सिद्ध करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी या ठिकाणी येऊन या हुतात्म्यांना आदराने वंदन करत असत, कारण या स्तंभावरील नावे आत्मसन्मान आणि समानतेसाठी लढलेल्या पहिल्या सैनिकांची नावे आहेत. समाज प्रबोधन कार्यक्रम. हुतात्म्याच्या बलिदानाला वंदन करत आता आपण डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रबुद्ध भारत या स्वप्नाच्या पूर्तीसाठी आंबेडकरी तरुणांना मार्गदर्शन करूया. प्रबोधन कार्यक्रमाचा विषय: हुतात्म्यांचे रक्त आणि बाबासाहेबांचे स्वप्न, प्रबुद्ध भारत पूर्ण करण्याची तरुणांची प्रतिज्ञा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरी तरुणांना संदेश. जयस्तंभावर कोरलेली नावे हे दर्शवतात की तुमच्या पूर्वजांनी शौर्याने आपल्या हक्कासाठी लढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हेच शौर्य आता वैचारिक आणि शैक्षणिक लढाईत उतरवण्याचा आदेश दिला. बाबासाहेबांचे स्वप्न. स्वप्न प्रबुद्ध भारत. हा भारत केवळ श्रीमंत नसेल, तर ज्ञानाने, समानतेने आणि नैतिकतेने सिद्ध असेल. या समाजात जातीभेद नसेल, अंधश्रद्धा नसेल आणि प्रत्येक नागरिकाला संविधानिक न्याय मिळेल. हा भारत बुद्धी आणि तर्काच्या आधारावर उभा असेल. तरुणांना आदेश. स्वप्नपूर्तीचे मार्ग. शिक्षण घ्या, पण नोकरदार बनू नका, नेते बना. बाबासाहेबांचे म्हणणे होते की शिक्षण तुम्हाला केवळ नोकरी मिळवण्यासाठी मदत करू नये, तर समाजाला दिशा देण्यासाठी तुम्ही वैचारिक नेतृत्व करावे. स्वाभिमानाने जगा. भीमा कोरेगावच्या सैनिकांनी जसे मरणाचे भय न बाळगता स्वाभिमान जपला, तसाच तुम्ही कोणत्याही परिस्थितीत स्वाभिमान आणि आत्मसन्मान सोडू नका. संविधानाचे रक्षण. डॉक्टर आंबेडकरांनी दिलेले संविधान हे तुमचे सर्वात मोठे शस्त्र आहे. या संविधानाची मौल्य जपा आणि शक्तिशाली भारत घडवा. आंबेडकरी तरुणांनो, जयस्तंभावर कोरलेले नाव हे सिद्ध करते की तुम्ही कोणापेक्षा कमी नाही. आता तुम्ही तुमच्या ज्ञानाने प्रगतीचा इतिहास लिहा आणि बाबासाहेबांचे प्रबुद्ध भारत हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कंबर कसा.
आतापर्यंत आपण केलेल्या या चर्चेच्या निष्कर्षाकडे पोचताना भीमा कोरेगावचा जयस्तंभ आणि त्यावर कोरलेले नावे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश हे आपल्याला सामाजिक समता आणि आत्मसन्मानाची ज्योत सतत प्रज्वलित ठेवण्यास शिकवतात. हा प्रेरणादायक आणि महत्त्वाचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी jay chaudhary creator चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करा. तुमच्या सहकार्यानेच हे सत्य अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, तुम्ही मला आतापर्यंत ऐकून घेतलं. मी जय चौधरी क्रिएटरचा निवेदक प्रवीण सुनील चौधरी आपला शतशः आभारी आहे. कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय संविधान, जय भारत. धन्यवाद.